नागपूरच्या व्हरायटी चौकामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे कार्यकर्ते बॅनर घेऊन रस्त्यावर उतरले. काल केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी 2024-25 सालचा अर्थसंकल्प सादर केला होता. या अर्थसंकल्पाच्या विरोधामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आक्रमक झालाय. नागपूरच्या व्हरायटी चौकामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातर्फे केंद्र सरकारच्या विरोधात निदर्शनं करण्यात आली. केंद्र सरकारच्या विरोधात कार्यकर्त्यांनी यावेळी जोरदार घोषणाबाजी केली आहे. महाराष्ट्रासारख्या सर्वाधिक जीएसटी भरणाऱ्या राज्याला निधीच्या वाटपापासून वंचित ठेवण्यात आलंय, अशी प्रतिक्रिया यावेळी काही आंदोलनकर्त्यांनी दिली आहे.
भाऊ, बजेट आलेला आहे, बजेटवर काय नाराजी आहे? महाराष्ट्राला काही मिळालं नाही असा आरोप जो आहे विरोधक म्हणून आपण करता.
काल जो केंद्र शासनाने जो बजेट मांडला याच्यात महाराष्ट्रामध्ये काही एक भोपळासुद्धा दिलेला नाही. यांनी याच्या उलट त्यांनी तेलंगणाला इथे असेल, आंध्र प्रदेशला असेल, बिहारला असेल, यांनी इथं घेऊन तिथे नेऊन दिलेलं आहे. आज ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये काही दिलेलं नाही याचा अर्थ असा दिसते की केंद्र शासनातले जे काही पंतप्रधान असेल किंवा तिथले नेते असेल हे सगळे सगळे महाराष्ट्राचे विरोधी आहेत आणि महाराष्ट्रामध्ये यांनी कुठलाही निधी न देणे याचा अर्थच असा आहे की यांचा जो महाराष्ट्राप्रती जो द्वेष दिसतो तो निखळून आलेला आहे.
महाराष्ट्रात आता आगामी विधानसभा निवडणूक आहे, याचे परिणाम दिसतील.
याचे परिणाम निवड दिसतीलच, कारण इथल्या महिलांना, इथल्या युवक युवतींना, इथल्या बेरोजगारांना कुठलाही व्यवस्था केलेली नाही आहे त्यांच्यासाठी. त्याच्यामुळे महाराष्ट्रातली जनता, महाराष्ट्रातला युवक, महाराष्ट्रातला बेरोजगार हा येणाऱ्या विधानसभामध्ये यांना यांची जागा दाखवून देईल.